जयमहाराष्ट्र, जयमहाराष्ट्र, जयमहाराष्ट्र देशा, नाव तुझं ठाव जगार, जय जय महाराष्ट्र देशा. सह्याद्रीच्या कडा गर्जती निगाते तुझे गुणगान, सागराच्या या अरबी लाटा तुलाच देती ना मान. खास तुझी ही वीरमाती निखास तुझी ही भाषा, नाव तुझं ठाव जगार, जय जय महाराष्ट्र देशा. लाख संकटे आली तरीही ना कधी मानली ना हार, अन्यायाविरुद्ध सदा उभा तू, तूच तारणहार. किती ऐकले किती वाचले ना पूर्ण होई अभिलाषा, नाव तुझं ठाव जगार, जय जय महाराष्ट्र देशा. सह्याद्रीचा सिंह तुम्ही निराजे आमुची शान, ए सह्याद्रीचा सिंह तुम्ही निराजे आमुची शान. आणि राष्ट्राकडे जर नजर वाकडी तर छाटून टाकली मान. नाम घेता स्फुरण येती नि चढते विजयाची नशा, नाव तुझं ठाव जगार, जय जय महाराष्ट्र देशा. आज एक मे महाराष्ट्रदिन. तुम्हा सर्वांना, माझ्या मराठी बांधवांना, देशभरातील मराठी प्रेमींना महाराष्ट्र दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. जयमहाराष्ट्र.